अनंत चतुर्दशी व्रत कथा. या व्रताचा उल्लेख हा पुराणातही आढळतो. जेव्हा पांडव जुगारात आपलं सर्व राज्य हरवून वनामध्ये कष्ट सोसत होते, तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णाने अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला होता. श्रीकृष्णाने युधिष्ठिरला म्हटले की जर त्याने विधिपूर्वक अनंत देवाचं व्रत केलं तर त्यांच्यावरील सारी संकटे दूर होतील आणि गेलेलं राज्यही परत मिळेल. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशी व्रताला खूप महत्त्व आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान श्री विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी दहा दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवाची सांगताही गणेश विसर्जनाने होते. हे व्रत धन आणि संततीच्या इच्छेने पाळले जाते. यावेळी सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीचे व्रत पाळण्यात येणार आहे. या व्रताची सुरुवात महाभारत काळात झाल्याचे मानले जाते. अनंत चतुर्दशीला अनंत चौदस असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंत भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. हे कापूस किंवा रेशमाचे बनलेले असतात आणि त्यांना चौदा गाठी असतात. या दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जनामुळे या उत्सवाचे महत्त्व अधिकच वाढते. भारतातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी अनेक ठिकाणी धार्मिक मिरवणुकाही काढल्या जातात. चौदा रूपांमध्ये प्रगट. पौराणिक मान्यतेनुसार सृष्टीच्या प्रारंभी अनंत परमात्म्याने तल, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातळ, पाताळ, भू, भुवस्वा, जन, तप, सत्य, मह असे चौदा विश्व निर्माण केले होते. या जगाची देखभाल आणि संरक्षण करण्यासाठी तो चौदा रूपांमध्ये प्रगट झाला. त्यामुळे तो अनंत प्रगट झाला. म्हणून अनंत चतुर्दशी हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो. या दिवशी श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाभारत काळापासून सुरू झाले.
पौराणिक मान्यतेनुसार, महाभारताच्या कथेनुसार कौरवांनी कपटाने पांडवाचा जुगारात पराभव केला. तेव्हा पांडवांना आपले राज्य सोडून वनवासात जावे लागले. या काळात पांडवांचे खूप हाल झाले. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण पांडवांना भेटण्यासाठी वनात आले. भगवान श्रीकृष्णाला पाहून युधिष्ठिर म्हणाले, हे मधुसूदन, या दुःखातून बाहेर पाडून राज्य परत मिळवण्याचा उपाय सांग. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, अनंत भगवानांचे व्रत विधिपूर्वक पाळावे. यामुळे तुमचे सर्व संकट दूर होतील आणि तुमचे हरवलेले राज्य परत मिळेल. यावर युधिष्ठिराने विचारले, अनंतदेव कोण आहे? त्याला उत्तर देताना श्रीकृष्ण म्हणाले की हे भगवान विष्णूचे रूप आहे. चातुर्मासात भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर चिरनिद्रात असतात. श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून युधिष्ठिराने आपल्या परिवारासह अनंत उपवास केला. त्यामुळे महाभारताच्या युद्धात पांडवांचा विजय झाला आणि त्यांनी दीर्घकाळ राज्य केले. अनंत भगवंताची आराधना करून त्याचे सर्व संकट संपले. श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार युधिष्ठिराने अनंत देवाचं चौदा वर्ष विधिवत व्रत केलं आणि त्या प्रभावाने पांडव महाभारताच्या युद्धात विजयी झाले आणि त्यांनी राज्य केलं. यानंतर अनंत चतुर्दशीचं व्रत प्रचलनात आलं. श्रीकृष्णाने या व्रताचं महत्त्व सांगण्याबाबत आणखी एक कथा सांगितली, जी याप्रमाणे आहे. प्राचीन काळी सुम्मत नामक एक तपस्वी ब्राह्मण होता, ज्याच्या बायकोचं नाव दीक्षा होतं. दोघांची एक अत्यंत सुंदर, धर्मपरायण तसेच ज्योतिर्मयी कन्या होती, जिचं नाव सुशीला होतं. सुशीला जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या आईचं म्हणजेच दीक्षाचं निधन झालं. पत्नीच्या मृत्यूनंतर सुम्मतने कर्कशी नावाच्या स्त्रीशी दुसरा विवाह केला आणि सुशीलाचा विवाह सुम्मतने कौंडिन्य ऋषीसोबत लावून दिला. पाठवणीच्या वेळी कर्कशाने जावयाला काही विटा आणि दगडाचे तुकडे बांधून दिले. कौंडिन्य आपल्या बायकोसोबत त्यांच्या आश्रमाकडे निघाले. रस्त्यात संध्याकाळ होऊ लागली आणि ऋषी नदीकिनारी संध्यापूजा करू लागले. या दरम्यान सुशीलाने पाहिलं की खूप महिला एकत्र येऊन कोणत्या तरी देवाची पूजा करत आहेत. सुशीलाने त्या महिलांना विचारले की त्या कोणाची प्रार्थना करत आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या भगवान अनंताची पूजा करत असून या दिवशी त्यांचं व्रत करण्याचं फार महत्त्व आहे. व्रताच्या महत्त्वाबाबत ऐकल्यानंतर सुशीलाने या व्रताचं अनुष्ठान केलं आणि चौदा गाठींचा धागा आपल्या हातात बांधला आणि ऋषींजवळ आली. कौंडिन्य यांनी तिच्या हातातील धाग्याबाबत विचारलं असता तिने सर्व सांगितलं, पण ऋषींनी हे मानण्यास साफ नकार दिला आणि तो पवित्र धागा काढून अग्नीत टाकला. यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि ते दुःखी राहू लागले. या दारिद्र्याचं कारण त्यांनी आपल्या पत्नी सुशीला हिला विचारलं असता तिने अनंत देवाचा धागा जाळण्याची बाब सांगितली. पश्चाताप करत ऋषींनी अनंत धाग्याच्या प्राप्तीसाठी वनात जायचं ठरवलं. जंगलामध्ये अनेक दिवस भटकून ते निराश होऊन जमिनीवर कोसळले. तेव्हा अनंत भगवान प्रगट झाले आणि म्हणाले की हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केलास, त्यामुळे तुला हे कष्ट भोगावे लागले. तू दुःखी झालास, पण आता तुला पश्चाताप झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता तू घरी जाऊन विधिपूर्वक अनंत व्रत कर. चौदा वर्षापर्यंत हे व्रत केल्यास तुझं दुःख दूर होईल, तुला धन धान्ययुक्त संपत्ती प्राप्त होईल. कौंडिन्य यांनी तसंच केलं आणि त्यांना सर्व दुःखातून मुक्ती मिळाली. माता आणि भगिनींनो आणि मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मॉरल स्टोरीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.